तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Ganesh विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर गणपती विसर्जनासाठी नांदुरा तहसीलदार, नांदुरा पोलीस स्टेशन व ओमसाई फाउंडेशन जीवनरक्षक टीम यांच्या वतीने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विसर्जन स्थळाची पाहणी व नियोजन करण्यात आले. यावेळी गणपती विसर्जनादरम्यान कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी नांदुरा तहसीलदार, नांदुरा ठाणेदार आणि ओमसाई फाउंडेशन नांदुराची जीवनरक्षक टीम सज्ज झाली आहे. दरम्यान नांदुराचे तहसीलदार अजित कुमार जंगम, ठाणेदार जयवंत सातव व ओमसाई फाउंडेशन नांदुराचे अध्यक्ष विलास निबोडकर यांनी विसर्जन स्थळी असलेल्या नांदुरा जळगाव जामोद रोडवरील पूर्णा नदीची पाहणी करून सर्व गणेश मंडळांना शांतता व काळजीपूर्वक विसर्जन करण्याचे आवाहन केले. तसेच विसर्जनाच्या वेळी होणारी गर्दी पाहता कुठलीही दुर्घटना घडू नये याकरिता नांदुरा जळगाव जामोद रोडवरील संपूर्ण वाहनधारकांची येरळीजवळील पूर्णा नदीवरील जुना पूल हा गणेश विसर्जनासाठी तर नवीन पूल हा सर्व वाहनधारकांसाठी सुरू राहणार असल्याचे नांदुरा तहसीलदार साहेब जंगम, नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार जयवंत सातव, ओमसाई फाउंडेशन जीवनरक्षक टीम व पोलीस मित्र नांदुरा यांनी कळवले आहे. यावेळी नांदुरा नायब तहसीलदार SS Vate Patel, Nandura police स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल रवी राठोड, श्रीधर काळे यांच्यासह पोलीस मित्र उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.